पुसद शहर पोलिसांची गोवंश मांस वाहतूक करणाऱ्यांवर मोठी कारवाई. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद शहरचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे त्यांचे पोलीस स्टाफ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल इंद्राळे, बाबाराव पवार, महिला पोलीस हवालदार मनीषा वाघमारे, पोलीस नाईक प्रशांत स्थूल, दिनेश सोळंके, police constable Anup Madke police station परिसरात पेट्रोलिंग करीत असताना अंदाजे सव्वा सात वाजताच्या सुमारास मुखबीरकडून खात्रीलायक माहिती मिळाली की एक इसम ऑटो क्रमांक एम एच सव्वीस ए सी बावन्न अठ्ठ्याहत्तर, चालक नामे शेख शहादत शेख कादर, वय छप्पन्न वर्षे, राहणार वसंतनगर पुसद, हा त्याचे ॲटोमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेले गोवंश मांस वाहतूक करून घेऊन जाणार आहे. यावरून सदर ॲटो व चालकास ॲटोच्या मधल्या शीटच्या गाल्यामध्ये हिरव्या रंगाच्या नायलॉन नेटखाली झाकून ठेवून वाहतूक करताना पकडले. पंचासमक्ष मुद्देमालासह आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आणले व श्रीमती स्नेहल प्रकाश चव्हाण, पशुवैद्यकीय अधिकारी, लघु पशु चिकित्सालय पुसद यांनी मांसाची तपासणी केली असता सदर मांस हे गोवंशाचे असल्याचे प्रथमदर्शनी सांगितले व सदर मांसाचे सॅम्पल घेण्यात आले आहे. आरोपीचा ॲटो पियाजिओ कंपनीचा, किंमत अंदाजे दीड लाख रुपये, ॲटोमधील गोवंश मांस वजन अंदाजे एकशे पन्नास किलोग्रॅम, किंमत अंदाजे सदतीस हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक पाचशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम पाच पाच क नऊ नऊ अ, महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे पुसद शहरचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे नेतृत्वात त्यांचे अधीनस्थ पोलीस पथकाने केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार हे करीत आहेत.